आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. Dhangar S T आरक्षणाचे प्रमाणपत्र पदरात पाडून घेण्यासाठी समाज बांधवांनी एकत्र आले पाहिजे. प्रकाश भैया सोनसडे, अध्यक्ष, धनगर समाज संघटना, महाराष्ट्र राज्य. धनगर समाज एस टी आरक्षण अंमलबजावणी करण्यासाठी धनगर समाज हा वेळोवेळी आंदोलन, रास्ता रोको, उपोषण करत आहे. या अनुषंगाने धनगर समाज एस टी आरक्षणाची अंमलबजावणी या सरकारने लवकर करून धनगर समाजाच्या लेकरांचा हातामध्ये एस टीचा दाखला द्यावा, यासाठी बीड जिल्ह्यामधील वाडी वस्ती गावोगावी धनगर समाजाच्या घोंगडी बैठका प्रकाश भैया सोनसडे, अध्यक्ष, धनगर समाज संघटना, महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक गावात बैठक होत आहे. गेले अनेक दिवसाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी धनगर समाज एस टी आरक्षणासाठी वेळोवेळी झगडत आहे, परंतु या धनगर एस टी आरक्षणाची आतापर्यंत मागणी पूर्ण झाली नाही. वाडी वस्ती, तांडा, खेडोपाड्यातील गावगाड्यातील युवकांनी व समाज बांधवांनी एकत्र येऊन धनगर एस टी आरक्षणाचा लढा हा महाराष्ट्रभर पेटून धनगर एस टी आरक्षणाचा धागा झाला पाहिजे, जेणेकरून आपले युवक आरक्षण एस टी आरक्षण नसल्यामुळे बेरोजगार झाले आहेत. जर आपल्याला या शासनाने एस टीचे आरक्षण अंमलबजावणी जर केली तर आपले हजारो विद्यार्थी विद्यार्थिनी अधिकारी होतील. यासाठी समाज बांधवांनी तुमचे गटगट बाजूला ठेवून या धनगर एस टी आरक्षण लढ्यामध्ये सामील झाले पाहिजे, असे धनगर समाजाचे संघटनेचे अध्यक्ष प्रकाश सोनसडे यांनी समाज बांधवांशी बोलताना सांगितले. हीच वेळ आहे आपल्या मुलामुलींच्या भविष्याची, हीच वेळ आहे आपल्याला धनगर एस टी आरक्षण पदरात पाडून घेण्याची, हीच वेळ आहे एस टीचे दाखले हातात घेण्याची. यासाठी सर्वांनी एकत्र आले पाहिजे. राज्य सरकारने महाराष्ट्रातील धनगर एस टी आरक्षणाची दखल घेऊन धनगर समाजाच्या मागणीचा न्याय द्यावा. पाटोदा तालुक्यातील उखंडा, लिंबादेवी, भोडवे वस्ती, पंचक्रोशीतील रोहतवाडी, बेदारवाडी, वरझडी, निरगुडी, धस पिंपळगाव, घुमरा पारगाव, पाचेगाव, दासखेड या ठिकाणीचे समाज बांधव हे देखील या घोंगडी बैठकीमध्ये सहभागी झाले. यावेळी प्रकाशभाया सोनसडे, अध्यक्ष, धनगर समाज संघटना महाराष्ट्र, दत्तात्रय किवणे, सरपंच, श्याम गाडेकर, धनगर समाज संघटना युवक जिल्हा उपाध्यक्ष गोविंद गोचाडे, व्याख्याते रामहरी सोनसडे ही ग्रामस्थ व पंचक्रोशीतील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित. केवळ महाराष्ट्र, बाबा राज के साथ, जिंतूर.
समाज बांधवांनो, आपल्या मुलाच्या हक्कासाठी, आपल्या लेकराबाळांच्या हक्कासाठी आपण धनगर समाज एस टी आरक्षणासाठी आपण अ, पुढं आलं पाहिजे. धनगर एस टी आरक्षण हा लढा आपण बीडमधून सुरुवात करणार आहोत. या लढ्यासाठी जागोजागी आंदोलन, जागोजागी मोर्चे बांधणी आणि खेडे गावातील वाडी वस्ती तांड्यातला हा धनगर समाज पुढं आला पाहिजे. धनगर आरक्षण कृती समिती व धनगर समाज संघटनेच्या वतीने आपण महाराष्ट्रभर हा धनगर आरक्षणाचा लढा आपण यशस्वी करणार आहोत. यासाठी सर्व समाज बांधवांनी आपला गट तट बाजूला ठेवून धनगर एस टी आरक्षण हे लक्ष डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. येळकोट येळकोट धनगर एस टी आरक्षण आम्हाला, धनगर एस टी आरक्षण आम्हाला. अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजे मल्हारराव होळकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. येळकोट येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. या धनगर आरक्षणाला विरोध करणाऱ्या शासनाचा येळकोट येळकोट. धनगर एस टी आरक्षणाचा.